आपण पाहत आहात sngharsh yaan news, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड news channel. Shri Shamrao Patil Yedravkar educational and charitable trust संचलित श्री दानलिंग विद्यालय आयोजित श्री दानलिंग उन्हाळी शिबिराचा समारोप संपन्न झाला. दोन हजार पंचवीसच्या या शिबिरात एकूण एकशे सहा शिबिरार्थ्यांनी लाभ घेतला. या शिबिरामध्ये सुंदर हस्ताक्षर कार्यशाळा, मेडिटेशन, योगा व ध्यानधारणा, पेंटिंग, संगीत, कला मार्गदर्शन इत्यादी उपक्रम घेण्यात आले. शिबिराची सुरुवात दररोज सकाळी प्रार्थनेने होत असे. त्यानंतर मेडिटेशन आणि त्यानंतर माननीय संभाजी सूर्यवंशी सरांचे सुंदर हस्ताक्षर कार्यशाळा, माननीय भूषण लोखंडे सरांनी पेंटिंगविषयी मार्गदर्शन करून खूप सुंदर चित्रे काढून घेतली. माननीय नितीन लंबे सरांनी स्वह स्वतःसह शिबिरार्थी समवेत योगा आणि ध्यानधारणा प्रात्यक्षिकासह करून घेतले. दररोज शिबिराचा समारोह संगीत गीताने व मार्गदर्शनाने होत असे. बुधवार दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शिबिराचा समारोप झाला. या कार्यक्रमास उमळवाडच्या सरपंच सो छाया कर्वे, उपसरपंच माननीय अनिल दनाने, माजी उपसरपंच आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य माननीय सुहास तिवडे, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आमोस मिसाळ, राम चौगुले सर, किशोर चौगुले, संभाजी सूर्यवंशी, नितीन लंबे सर, सागर खिचडे, संतोष शिंतोळे, संभाजीपूरचे माजी सरपंच माननीय संभाजी कोळी, बाळू कोडवले, प्रकाश पांढरे, विद्याधर कर्वे, अशोक कोरे, संदीप पांढरे, स्नेहजल मेडिकल, योगेश कुराडे, नागेश ठोंबरे, योगेश चौगुले, विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय विनोद कोठावळे सर, सो सुजाता पाटील मॅडम, सो सीमा कागवाडे मॅडम, सो मुग्धा गणाचार्य मॅडम, श्री हेमंत अडसुळे सर, श्री चंद्रकांत कांबळे सर, श्री सतीश कांबळे, सागर घोलप इत्यादी उपस्थिती आणि सहकार्य लाभले. sngharsh yaan news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.